आज आपण पाहणार आहोत तुरीच्या ओल्या शेंगांपासून मस्त अशी झणझणीत चटकदार भाजी. थंडीच्या दिवसामध्ये गावाकडे घराघरांमध्ये ही भाजी बनवली जाते आणि ही भाजी घरात सगळेजण खूप आवडीने खातात. तुरीच्या ओल्या शेंगा हे वर्षातून एकदाच मिळतात. थंडी सुरू झाली की या शेंगांचा हंगाम सुरू होतो आणि बाजारात ताज्या हिरव्या शेंगा दिसायला लागतात. वर्षभर या शेंगा मिळत नाहीत, म्हणून हिवाळ्यात लोक खास आवर्जून या शेंगा विकत घेतात आणि ही अशी चटकदार भाजी बनवून खातात. नॉनव्हेजही या भाजीसमोर फेल पडेल इतकी चविष्ट ही भाजी तयार होते. अशा या वर्षातून एकदाच येणाऱ्या शेंगाची भाजी आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला रेसिपीची पूर्ण माहिती मिळेल. ही भाजी तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मी बाजारातून ह्या अशा फ्रेश हिरव्यागार कोवळ्या अशा तुरीच्या शेंगा आणल्या आहेत. या शेंगांमधल्या दाणे काढून घेऊ, शेंगा सोलून घेऊया. तुरीच्या ओल्या शेंगा या वर्षातून एकदाच मिळतात, हंगामातच ताज्या शेंगा मिळतात आणि याच दिवसात बनवलेली भाजी चवीलाही अप्रतिम लागते. त्यामुळे या भाजीला एक वेगळीच खासियत आहे. हे इथे मी सगळे दाणे काढून घेतले आहेत आणि हे दाणे आपण मिक्सरमधून न वाटता हे असे दगडी खलबत्त्यात वाटून घेणार आहोत. तुम्ही दाणे पाहू शकतात, सगळे हिरवेगार असे कवळे दाणे आहेत. या दाण्यांची भाजी छान होते. आपले शेंगा आणलेले एकदम फ्रेश होते म्हणून दाणे पण आपले चांगले हिरवेगार असे निघाले. जुने शेंगा असले तर त्या शेंगातील दाणे असे पिवळसर असतात, त्या शेंगाची भाजी चांगली लागत नाही. तर मी ते काढलेले सगळे दाणे वाटून घेतले आहेत आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या आहेत आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. मिरची आणि लसूण पण या दाण्यांसोबतच बारीक कुटून घेऊया. तर इथे मी खूप जास्त बारीक न वाटता इथे मी आबडधोबडच असं वाटून घेतलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे पहा, हे आता आपण हे काढून घेऊया. वाटलेले दाणे सगळे मी एका पातेलीमध्ये काढून घेत आहे. तुरीच्या ओल्या शेंगांचे दाणे आपण अगदी पारंपरिक पद्धतीने दगडी खलबत्त्यात कुटून घेतला आहे. आपल्या आजी आई याच पद्धतीने दाणे कुटायच्या, त्यामुळे भाजीची चव पण एकदम अप्रतिम लागायची. दगडी खलबत्त्यात कुटलं की दाण्याचा खरखरीत पोत आणि नैसर्गिक चव दोन्हीही टिकून राहतात. भाजी आपल्याला कितपत घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी घाला आणि एक संघ असं बॅटर तयार करून घ्या. आणि चला भाजीला आता फोडणी देऊया. त्यासाठी इथे मी गॅस ऑन केला आहे. गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन पळी तेल घालूया. तेल गरम झालं की मोहरी घालूया.
मोहरी तडतडली की अर्धा चम्मच जिरा घातला आहे, कढीपत्ता घातला आहे, बारीक चिरलेलं पालक घातला आहे. आवडीनुसार पालक घाला. इथे मी अर्धा टोमॅटो चिरून घातला आहे. हे काही सेकंद परतून घेऊया. या भाजीत आपण थोडा ताजा पालक घातला आहे आणि पालकमुळे भाजीला एक छान रंग येतो आणि चव आणि पौष्टिकता पण वाढते. यामध्ये अर्धा छोटा चम्मच हळद आणि अर्धा छोटा चम्मच धना पावडर घातला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि आपण वाटून ठेवलेला जो मिश्रण होता तो घालूया. या भाजीला एक उकळी येईपर्यंत वाट पाहूया. तर इथे भाजीला एक उकळी आली आहे, भाजी तयार आहे आणि रंगसुद्धा किती सुरेख आला आहे तुम्ही पाहू शकता. यामध्ये शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि सर्व करूया. तर पहा, वाव! तुमच्या भागामध्ये ही भाजी खाल्ली जाते का आणि तुमच्या गावात या भाजीला काय नावाने ओळखतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रत्येक ठिकाणी नाव वेगळं असतं किंवा बनवण्याची पद्धत वेगळी असू शकते, म्हणून तुमचे कमेंट्स वाचायला मला आवडेल. नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.